हे अनुपमा सिल्क सिरियल पॅटर्न आपली अनुपमा माहितीच असेल स्टार प्लसवरची.
अनुपमा. हा, Yes yes.
So त्या चांगली सगळ्या TV actors सध्या सिरियलमध्ये हे यूज करतायत.
हा, गडवाल.
आपली गडवाल कॉटन, गडवाल सिल्क मस्त आहे.
हो,
कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन, पर्पल कलरचा पल्लू येणार, पर्पल कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस येणार.
वाव, कलर तर किती सुंदर आहे. ओके.
हा रेग्युलरची डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरला ही पण थोडे professional type Warli print best आहे बघा साडी ही पण.
ओके, हा, professional. वाव,
ह्याचं पुरी कॉटन, आपण याला मुंबई कॉटन पण म्हणू शकतो.
भागलपुरी.
हे पण ऑफिशियल यूज आहे, छान आहे.
ओके, हा बरोबर
डेली वेअर कसे करा, ओल्ड लेडीज ऑफिशियल यूज किंवा मध्यम एजच्या कुणीही वापरू शकते त्या साड्या.
शकतो. आणि सॉफ्ट आहे.
कॉन्ट्रास्ट पल्लू आणि डिझायनर ब्लाउज पीस येणार.
Blouse piece. Okay, त्याला कलर किती मिळतील तरी?
भरपूर कलर आहेत, अगदी तुम्हाला 7-8 कलर याच्यामध्ये अवेलेबल मिळतील.
ओके. आणि
हे MRP म्हणजेच मार्केट रेट बाहेर 825 ला आहे.
ओके
आपली moolchand Mill फक्त तुम्हाला 425 रुपयाला ऑफर करते.
ओके, अगं चंद्र.
सुंदर आहे बघा, पण तुम्हाला 7-8 कलर्स अवेलेबल आहेत.
ओके, बघा खूप सुंदर पीस आहे हा कॉपर.
नमस्कार, मी प्रज्ञा, प्रज्ञा's व्लॉग या आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे moolchand Mill मधील सुंदर असं साड्यांचं कलेक्शन. यामध्ये आपण काठपदरच्या साड्यांचं कलेक्शन कव्हर केलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता, हे जे moolchand Mill आहे ते बरोबर हे बघा, हे जे सिटी पोस्ट आहे समाधान चौकातलं, त्याच्या बरोबर अपोजिट साईडचं आपण हे कव्हर केलेलं आहे कलेक्शन. बघा moolchand Mill, इथे हा समाधान चौक आहे, इथे 4 ते 5 मूळचंदच्या शाखा आहेत. बघा ते बरोबर इथलं हे जे आहे moolchand Mill ते कव्हर केलेलं आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा या शॉपला एकदा.
Punekar, welcome to Mulchand Mill. तसेच मी Suraj, Mulchand Mill, city post, Pune.
तर दादा, आज आपण कोणतं कलेक्शन बघणार आहोत?
आपण मॅडम आधी सुरुवातीला कमीपासून बघूया.
ओके ओके,
आपल्याकडे कमी रेटच्या चांगले व्हरायटी आल्यात सध्या, त्या बघूया.
बर,
नंतर थोडं paithani आणि ब्रायडल स्टाईल नंतर बघूया.
ओके चालेल. म्हणजे खास लग्न सराईसाठीच आपण कलेक्शन.
हो हो, भरपूर व्हरायटी आल्यात आणि एक से बढ़ के एक व्हरायटी आहेत.
ओके,
सुरुवात आपण आधी सध्या आपली आता लाडकी बहीण महाराष्ट्रात फेमस आहे, त्यामुळे लाडकी बहीण साडी सुद्धा आमच्या moolchand Mill मध्ये फेमस आहे.
येस, बर,
हे बघा किती सुंदर पीस आहे. ऑल ओव्हरऑल साडीवरती डिझाईन येणार, नाजूक कॉन्ट्रास्ट बॉर्डर येणार, इव्हन त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पल्लू आणि डिझायनर ब्लाउज पीस येणार.
हां हां, Blouse piece. Okay, वाव, लाडकी बहिणीसाठी बघा खूप सुंदर अशी साडी आहे ही.
मस्त आहे बघा ही पण साडी, खूप फेमस आहे सध्या एकदम, म्हणजे खूप मागणी आहे ह्या साडीला.
ओके,
ॲट अ टाइम आमच्याकडे 200-300 पीस लोक आहेराला घेतात.
अच्छा, हां हां, बरोबर. आणि याच्यात आपल्याला कलर किती मिळतील तरी?
छान आहे, भरपूर कलर आहेत, अगदी तुम्हाला 7-8 कलर याच्यामध्ये अवेलेबल मिळतील.
ओके, आणि काय रेंजमध्ये आहे साडी?
फक्त हे तुम्हाला मार्केट रेट आहे 1495, पण आपली moolchand Mill फक्त तुम्हाला 495 रुपयाला ऑफर करते.
ओके, बर. इतकी सुंदर साडी आपल्याला फक्त 495 रुपये मध्ये मिळतेय.
छान आहे, एकदम मस्त आहे,
तुम्ही खास लग्न बस्त्यासाठी सुद्धा या साड्या घेऊन जाऊ शकता. तुम्हाला बल्कमध्ये जर पाहिजे असेल तेही इथे अवेलेबल करून दिल्या जातील साड्या. बघा.
मस्त आहे. ओके,
ओके,
तसेच चंद्रकोर paithani, हे बघा चंद्रकोर paithani पण तुम्हाला ह्याच्यामध्ये पण एक से बढ़ के एक व्हरायटी भेटतील.
ओके. हां.
मीनाकारीचा पदर येणार, संपूर्ण ऑल ओव्हर साडीवरती चंद्रकोर येणार. याच्यामध्ये दोन पॅटर्न आहेत, कॉन्ट्रास्ट आणि सेल्फ.
सेल्फमध्ये.
मी तुम्हाला सेल्फमध्ये दाखवतोय.
ओके. हां हां.
तर ही आहे MRP, म्हणजेच मार्केट रेट बाहेर 825ला आहे.
ओके.
आपली moolchand Mill फक्त तुम्हाला 425 रुपयाला ऑफर करते.
ओके. अगं चंद्रकोर साडी ती 425 रुपयामध्ये आहे बघा.
सुंदर आहे बघा हे पण, 425ला फक्त.
खूप सुंदर आहे. याच्यामध्ये पण आपल्याला कलर मिळणार आहे.
भरपूर 8 कलरचा सेट आहे याच्यामध्ये.
8 कलरचा सेट. ओके.
आहेराला पण हा पण सगळ्यात चालतोय आता पॅटर्न.
हो हो, सध्या ट्रेंडिंग असलेली ही चंद्रकोर paithani आहे बघा.
तो एक बघा.
हा.
नेक्स्ट ही एक बघा मॅडम, आपली brocade silk semi ब्रॉकेटमध्ये आणि कॉपर जरी येणार.
brocade silk. हा. येस.
आणि हे तुम्हाला फक्त moolchand Mill 1500 रुपयाला 3 साड्या ऑफर करते. 3 साड्या.
1500ला 3. ओके.
मस्त आहे बघा हे पण.
वाव.
कॉन्ट्रास्ट पल्लू आहे, कॉन्ट्रास्ट डिझायनर ब्रॉकेट ब्लाउज आहे.
हा. Brocade. Okay.
All over साडीवरती ही ब्रॉकेटची डिझाईन येणार.
डिझाईन आहे. हा.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 7-8 कलर्स अवेलेबल आहेत.
ओके. बघा खूप सुंदर पीस आहे हा. कॉपर मध्ये अशी शाईन करते ती पूर्ण ऑल ओव्हर साडीला शाईन आहे बघा कॉपरची. खूपच छान आहे.
मस्त आहे बघा.
1500ला 3 साड्या या मिळून जातील. खूपच सुंदर पॅटर्न आहे हा.
हे अनुपमा सिल्क सिरियल पॅटर्न, आपली अनुपमा माहितीच असेल स्टार प्लस वरची.
अनुपमा. हा. Yes yes.
So त्याच्यामध्ये साडी नेसली त्या लेडीनं, त्यामुळे ते अनुपमा सिल्क ह्या साडीला नाव पडले.
ओके.
खूप छान आहे ही पण.
खूपच छान दिसते पण एकदम सिम्पल सोबर खूप छान आहे साडी.
सिम्पल मध्ये खूप सुंदर, सिम्पल बट स्वीट म्हणते ना आपण, त्या टाईप आहे.
हा.
आपली moolchand MRP आहे 850ची, पण आपल्या moolchand Mill फक्त 450ला बसते.
ओके. ओके. 450 मध्ये ही साडी मिळते.
छान आहे, कमी किंमत पण दिसायला छान
खूपच सुंदर पीस आहे बघा हा. हो, एकदम रिच साडी दिसणार आहे बघा ही. आणि विथ पदराला गोंडे पण दिलेले आहेत.
दिलेत. कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस येणार याच्यामध्ये.
Contrast blouse piece. Okay.
हा बघा, हा वाला contrast blouse.
Contrast blouse. Wow, खूपच छान आहे बघा ही साडी अनुपमा. हा सिरियलमुळे ही फेमस झालेली साडी आहे. वाव.
ही बघा, चांगली सगळ्या TV actors सध्या सिरियलमध्ये हे यूज करतायत.
हा, गडवाल.
आपली गडवाल कॉटन, गडवाल सिल्क मस्त आहे.
हो.
कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन, पर्पल कलरचा पल्लू येणार, पर्पल कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस येणार हा वाला.
वाव, कलर तर किती सुंदर आहे. ओके. हा. ओके.
नेक्स्ट साडीवरती थोडी बुट्टी वगैरे येणार आत याच्यामध्ये चांगले, पण हे ऑल ओव्हर बुट्टी नाही चांगले वाटेल, पण हे थोडं मध्ये सिम्पल मध्ये असल्यामुळे छान वाटेल ते.
हा. छान वाटते. वाव.
याची काठाची डिझाईन किती युनिक आहे बघा, खूप सुंदर आहे काठाची डिझाईन.
हो, खूपच सुंदर आहे. कलर पण किती छान आहे बघा कॉम्बिनेशन.
एक 7-8 कलर्स अवेलेबल आहेत आणि सगळे इंग्लिश कलर, फ्रेश कलर मिळणार.
ओके.
MRP फक्त 1800ला आहे. आपली moolchand Mill तुम्हाला ही 900 रुपयाला ऑफर करते.
900 रुपये. म्हणजे कॉलेज गोईंग मुलींपासून अगदी सिनियर सिटीजन पर्यंत या साड्या नेसतात गडवाल.
हा, ऑफिशियली एकदम नेसतात, अगदी बरोबर. बेस्ट आहे बघा ही पण साडी,
वाव, खूपच सुंदर आहे मेहंदी कलरला पर्पल कलरचं काठ दिलेला आहे विथ पल्लू पण खूप छान आहे.
पर्पल कॉम्बिनेशन युनिक आहे. अजून याच्यामध्ये आपल्याकडे एकशे बडके एक व्हरायटी आहेत, म्हणजे कलर्स पण आहेत अजून याच्यामध्ये.
व्हरायटी आहे. ओके. हा हा हा.
ही आपली रेग्युलरची डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरला ही पण थोडे professional type Warli print best आहे बघा साडी ही पण.
ओके, हां, professional. वाव.
ह्याचं पण काहीतरी युनिक कलर कॉम्बिनेशन आहे, मस्त वाटेल.
हां हां हां.
ऑल ओव्हर साडीवरती प्रिंट येणार वारलीची, वारली प्रिंटची.
प्रिंट वारली पेंटिंगचं केलेलं आहे बघा, वारली प्रिंट.
आणि बॉर्डरवरती पण वारली प्रिंट येणार.
हां.
पदर पण खूप छान येणार त्याचा, कॉन्ट्रास्ट मध्ये येणार. याच्यामध्ये सेल्फ ब्लाऊज येतो, पण तुम्हाला एक्स्ट्रा काय करायचं असेल तर तुम्ही एक्स्ट्रा वेगळे ब्लाऊज पण वापरू शकता.
ओके. करू शकतो हो. बघा पूर्ण थ्रेडने ते प्रिंट केलेली आहे बघा, वारली प्रिंट.
केलंय विविंग ने केलंय सगळं.
खूप सुंदर सुंदर विविंग आहे ना. हा, खूप छान असं बघा, ऑफिस गोईंगच्या ज्या मुली लेडीज असतात त्यांच्यासाठी हा खूप छान ऑप्शन आहे वारली प्रिंट. याच्यामध्ये पण आपल्याला कलर मिळणार आहे. याची किती प्राइस आहे दादा?
कलर एक 1830ची आहे, फक्त moolchand Mill तुम्हाला ऑफर करते 830 रुपयाला.
ओके, 830. बघा खूप सुंदर पीस आहे हा, 830 रुपयामध्ये.
मस्त आहे पीस. हे का भागलपुरी कॉटन, आपण याला मुंबई कॉटन पण म्हणू शकतो.
भागलपुरी.
हे पण ऑफिशियल यूज आहे, छान आहे.
ओके, हा बरोबर.
डेली वेअर कसे करा, ओल्ड लेडीज ऑफिशियल यूज किंवा मध्यम एजच्या कुणीही वापरू शकते त्या साड्या डेली वेअरसाठी.
शकतो. आणि सॉफ्ट आहे ना एकदम सॉफ्ट आहे.
हा सॉफ्ट, एकदम सॉफ्ट येणार.
हा, ओके
1250ची आहे आपली. आफ्टर डिस्काउंट आणि moolchand Mill दोन्ही मिळून आपल्याला ही 650 रुपयाला बसते मॅडम.
ओके.
ह्याच्यामध्ये पण अगदी लाईट आणि डार्क दोन्ही शेड येणार कलरच्या वगैरे.
शेड. ओके, डिझाईन पण वेगळ्या मिळतील ना याच्यामध्ये?
हा प्रत्येक डिझाईन वेगळ्या वेगळ्या येणार तुम्हाला. ह्या फ्लावर प्रिंट, बारीक डिझाईन, कलमकारीच्या डिझाईन, अशा वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स मिळतील.
हा, ओके, मिळतील. बघा एक एक पॅटर्न आपण याच्यामधलं बघतोय.
छान आहे बघा, ऑल ओव्हर बघा.
तुम्ही इथे आल्यानंतर शॉपला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला भरपूर याच्यात व्हरायटी बघायला मिळतील.
नक्की नक्की नक्की, भरपूर व्हरायटी.
खूप सुंदर असा पीस आहे बघा. छान छान आपण कलेक्शन बघतोय साड्यांचं.
पदरांच्या साड्या थोड्याफार.
ओके,
हे बघा साऊथ इंडियन ब्रॉकेट, सगळ्या लग्नात ट्रेंडिंग मध्ये आता सगळ्या ट्रेंडिंग चालू आहे बघा हे.
हा, हो हो,
याच्यामध्ये पण एकदम रिच पीस येणार. अगदी 800 पासून ते अगदी आपल्याकडे 2-1.5 लाखापर्यंत साड्या त्याच्यामध्ये.
ओके.
खूप सुंदर आहे sari, south Indian brocade.
South Indian
आपण याला धर्मावरम ब्रॉकेट असंही नाव देऊ शकतो.
हा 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 हा.
छान आहे बघा हे पण. ऑल ओव्हर साडीवरती डिझाईन येणार संपूर्ण कॉपर जरीचं विथ कॉन्ट्रास्ट.
ओके,
कॉन्ट्रास्ट, हा कॉन्ट्रास्ट म्हणजे थोडं सेल्फच पदर आहे आणि त्याला असा डिझायनरचा ब्लाउज पीस आहे.
हा, Blouse piece.
त्यालाही काठ येणार एकदम
काठ पण किती सुंदर आहेत बघा याचे.
सुंदर आहे काठ पण एकदम, आणि खूप चालते आता मार्केटला हे.
हा हो, लग्नात तर कसं याच्यावरती हेवी दागिने तुम्ही वेअर केले की खूप सुंदर असा साऊथ इंडियन लुक होऊन जातो.
दिसायला पण रिच वाटते ना. भरपूर भरपूर छानच छान एकदम मस्त आहे. हा पण बघा, याचं काठ वगैरे किती सुंदर आहे.
सुंदर आहेत हो.
3030 ची फक्त 1030 रुपयाला.
ओके ओके, बघा 1030 मध्ये.
किती सुंदर साडी आहे. म्हणजे हे वाटत पण नाही की 1030 ची साडी आहे, एवढी छान आहे.
हा, खूप छान आहे, खूपच सुंदर आहे बघा.
बेस्ट आहे बघा. याच्यामध्ये तुम्हाला अगदी रिच कलर मिळतील सगळे सगळे जे बघतील त्या कलर आपण घ्यावंस असे वाटतील, एवढे छान कलर आहे त्याच्यामध्ये.
सगळेच मिळतील. हा हो.
तसेच मगाशी आपण चंद्रकोर बघितली होती 450 वाली, तशीच हे आता आपली जशी ब्रँडेड कंपन्या असतात आपल्या सगळ्या, तशीच एक शंग्रीला म्हणून ब्रँडेड कंपनी आहे.
हा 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 ओके.
तर हे आपली मूल प्रॉडक्ट करते हे मेन म्हणजे मिल.
हा हा हा
3280 जे तुम्हाला 1280 रुपयाला चंद्रकोर मिळते.
बर, किती छान आहे बघा.
किती सुंदर कापड बघायचं,
हो, एकदम सॉफ्ट आहे. नेसल्यानंतर एकदम चापून चोपून साडी बसणार आहे.
एकदम सॉफ्ट चापून बसणार आणि त्याची रिचनेस पण एकदम रिच फील येणार त्याच्यामध्ये. इव्हन हा पोस्टर पण बघा किती सुंदर आहे बघा, छान आहे कलर वगैरे पण खूप छान आहे त्याच्यामध्ये.
पोस्टर, येस, बघा नेसल्यानंतर किती सुंदर साडी अशी सेम दिसणार आहे. ओके.
अगदी 8 कलरचा सेट आहे याच्यामध्ये पण.
अच्छा, कलर 8.
छान आहे बघा, शाईन वगैरे बघा.
ओके, आणि चंद्रकोरची जी बुट्टी ती पण बघा टू शेड मध्ये.
दोन प्रकारचे आहेत आपल्याकडे, सिल्वर आणि कॉपर सिल्वर दोन्ही आहे त्याच्यामध्ये.
हा, कॉपर. ओके. हा, बघा खूपच सुंदर.
हे बघा हा पण खूप सुंदर आहे पीस,
वाव पीस एकदम.
किती सॉफ्टनेस आहे बघा साडी, एकदम लाईट वेट आहे, मऊ आहे साडी.
हो, खूपच छान आहे. येस.